आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस पंधरा जुलैला कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यावर मोर्चा व निदर्शने करणार, मागणीकडे दुर्लक्ष केल्याच्या निषेधार्थ करणार आंदोलन, अशी माहिती पत्रकार बैठकीमध्ये संघटनेचे अध्यक्ष आप्पा पाटील यांनी दिली आहे. इचलकरंजी वारंवार आंदोलने करूनही शासनाने केलेले बेदखल, दोन वेळा बोलावूनही रद्द केलेली बैठक, विविध मागण्यांबद्दल असणारी शासनाची उदासीनता यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यामध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. या विरोधात अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला असून पंधरा जुलैला जिल्हाधिकारी कार्यालयावर तीव्र स्वरूपाची निदर्शने करण्यात येणार आहेत, अशी माहिती कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियनचे अध्यक्ष आप्पा पाटील यांनी पत्रकार बैठकीत दिली. त्या दिवसापासूनच महाराष्ट्र राज्यातील दोन लाख अंगणवाडी सेविका व मदतनीस आंदोलनाच्या लढ्यात सहभागी होणार आहेत. मोर्चा, जेल भरो, धरणे, आमरण उपोषण, रास्ता रोको अशी विविध आंदोलने ठिकठिकाणी केली जाणार आहेत. यानंतरही शासनाने मागण्या मान्य न केल्यास अंगणवाडी सेविका व मदतनीस नाईलाजास्तव मे बेमुदत संपावर जातील, असा इशाराही यावेळी देण्यात आला. तसेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मासिक सभा, शासकीय बैठकांमध्ये बहिष्कार टाकला जाणार आहे. मानधनवाढ, पेन्शन, ग्रॅज्युटी अशा विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी बावन्न दिवसांचा संप करून वारंवार आंदोलने केली. दरम्यान महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी मानधनवाढीसाठी पाठपुरावा करण्याचे लेखी आश्वासन दिले. त्यानंतर लोकसभेच्या आचारसंहिता लागली आणि त्यानंतर दोन वेळा बोलावलेली बैठकही रद्द केली. आता एकीकडे शासन उदासीन असताना दुसरीकडे अंगणवाडी नियमानुसार मूळ काम सोडून शासनाने इतर कामाचा बोजा वाढवल्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संयम संपत चालला आहे. आता मी शांत बसणार नाही, अशी भूमिका युनियनच्या सरचिटणीस सौ जयश्री पाटील यांनी मांडली.
यावेळी सौ शोभा भंडारे, मंगल गायकवाड, अनिता माने व अर्चना पाटील आदी उपस्थित होत्या.
वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.